जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता जमीन मोजणी प्रकरणामध्ये काही हरकत, काही आक्षेप आल्यास पुनर्मोजणी करण्यापूर्वी ज्या अर्जदारांनी जमीन मोजणीसाठी अर्ज केलेला आहे असा अर्जदार, सहधारक, लगतधारक या सर्वांची एक संयुक्तिक सुनावणी होणार आहे आणि या संयुक्तिक सुनावणीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याची, आपली बाजू मांडण्याची व्यवस्था केली जाणार आहे. या सर्वांचं मत ऐकल्यानंतर, बाजू ऐकून घेतल्यानंतरच पुढे या जमिनीची पुनर्मोजणी केली जाणार आहे किंवा करायची की नाही करायची ते या ठिकाणी ठरवलं जाणार आहे. मित्रांनो, पूर्वी जमिनीच्या मोजणीच्या प्रकरणामध्ये प्रत्येक वेळी आक्षेप घेतले जायचे. ही प्रकरणं पुन्हा उपाधीक्षकाकडे, त्याच्यानंतर अपील केल्यानंतर शासन स्तरावरती जायचे आणि मोजणीची प्रकरणं वर्षानुवर्ष अशीच पडून राहत होती. आणि याच्यामुळे मोजणीसाठी अर्ज करणारे शेतकरी असतील किंवा मोजणीची प्रकरणं, वाद विवाद हे असेच चालू राहत होते आणि याचा नाहक त्रास हा शेतकऱ्यांनाही होत होता आणि शासन स्तरावरून देखील ही प्रकरणं कुठेतरी मिटवली जात नव्हती. मित्रांनो, याच्यावरतीच कुठेतरी तोडगा काढण्यासाठी आता या जमीन मोजणीच्या प्रकरणामध्ये फक्त आणि फक्त दोन अपील करता येणार आहेत. याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्यानं जर जमीन मोजणीसाठी अर्ज केला तर त्या जमिनीची मोजणी ही भूकर मापकाच्या माध्यमातून केली जाईल आणि अशी भूकर मापकाच्या माध्यमातून केलेली मोजणी जर अर्जदार किंवा सहहिस्सेदार, लगतधारक यांना कोणाला जर मंजूर नसेल तर त्याच्यावरती त्यांना भूमी अभिलेख उपाधीक्षक यांच्याकडे अपील करता येणार आहे, पुनर्मोजणीसाठी अर्ज करता येणार आहे. परंतु ही पुनर्मोजणी करण्यापूर्वी उपाधीक्षकाच्या माध्यमातून हे जे काही अर्जदार असतील किंवा सहहिस्सेदार असतील, लगतधारक असतील यांना या ठिकाणी नोटीसी पाठवल्या जातील. या नोटीसी पाठवून त्यांची एक त्या ठिकाणी सुनावणी घेतली जाईल आणि सुनावणी झाल्यानंतर याच्यामध्ये पुनर्मोजणी केली जाणार आहे. मित्रांनो, पुनर्मोजणी झाल्यानंतर जर समजा याच्यामध्ये जर काही आक्षेप आले, आता ही पुनर्मोजणी करत असताना ही पुनर्मोजणी झाल्यानंतर समजा कोणी जर काही आक्षेप घेतले, याच्यावरती जर काही हरकत घेतली तर याच्यावरती द्वितीय अपील करता येणार आहे. परंतु हे द्वितीय अपील करण्यापूर्वी किंवा याचा निकाल देत असताना आपण जर पाहिलं तर पूर्वी केलेली मोजणी, पुनर्मोजणी केलेली मोजणी या दोन्हीचे जे काही नकाशे असतील हे नकाशे ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिले जातील. जी I S प्रणालीशी ते नकाशे जोडले जातील. शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने त्याच्या नोटिशी पाठवल्या जातील आणि हे सर्व झाल्यानंतरच पुनर्मोजणीचा निकाल दिला जाणार आहे. आता पुनर्मोजणीचा निकाल दिला आणि याच्यामध्ये जर निकाल मान्य नसेल तर याच्यासाठी आणखीन एक द्वितीय अपील करता येणार आहे. जिल्हा भूमी अधीक्षक यांच्याकडे जे काही असेल हे द्वितीय अपील करता येईल आणि या द्वितीय अपीलमध्ये जिल्हा भूमी अधीक्षकांच्या माध्यमातून पहिली मोजणी, त्याच्यानंतर झालेली पुनर्मोजणी हे सर्व आणि नकाशे, त्याच्यामधील काही असलेले विसंगती या सर्व तपासल्या जातील आणि निकाल दिला जाईल. आणि हा जिल्हा भूमी अधीक्षकांच्या माध्यमातून दिलेला निकाल हा या जमीन मोजणी प्रकरणामधील अंतिम निकाल असणार आहे. याच्यावरती कुठल्याही प्रकारचं अपील करता येणार नाही. त्याच्यामुळे जे काही जमीन मोजणीची प्रकरणं वादविवाद असतील ते कुठेतरी आता थोडक्यात संपण्याची या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे.
पूर्वी उपाधीक्षकांकडे अपील केलं जायचं, त्याच्यानंतर शासन स्तरावरती अपील केलं जायचं आणि वर्षानुवर्षे प्रकरणं अशीच पडून राहायचे आणि याच्यामध्ये आता कुठेतरी शासनाच्या माध्यमातून तोडगा काढण्याचा हा एक प्रयत्न करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये जमीन मोजणीसाठी हे E mojani two point zero हा प्रकल्प राबवला जातोय. पूर्वी केली जाणारी मोजणी आता रोव्हरच्या माध्यमातून केलेली मोजणी ही अतिशय अचूक पद्धतीने केली जात आहे. ताबडतोब तात्काळ पद्धतीने या मोजण्या होत आहेत आणि अशा मोजण्या होत असताना याच्यामध्ये आक्षेप घेऊन मोजणीचा कालावधी वाढवणं किंवा त्याच्यामध्ये हरकती घेऊन मोजणीचे प्रकरण असेच लांबत ठेवणं हे प्रकार कुठेतरी आता थांबून शेतकऱ्याला एक मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, ई मोजणीच्या संदर्भातील हे दिलासादायक असं अपडेट होतं. मित्रांनो, E mojani two point झिरोच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता जमिनीच्या मोजणीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. याच्याबद्दल आपण यापूर्वी सुद्धा माहिती घेतलेली आहे. जर तुम्ही ती पाहिली नसेल तर नक्की पहा आणि जर याच्याबद्दल नवीन अपडेटेड जरी माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. याचा अर्ज कसा करायचा, याच्या मोजणीसाठीच्या काय काय प्रक्रिया, कागदपत्र काय काय लागतात हे सर्व आपण नक्की समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.